महिलांसाठी खुशखबर, घरी बसून काम, रोज फक्त चार तास काम करायचं आहे आणि दहा हजार पगार मिळवायचा आहे. घरपोच काम तुम्हाला मिळणार आहे सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून. कच्चा माल तुम्हाला देण्यात येणार आहे आणि पक्का माल तुमच्याकडून बनवून घेऊन तुम्हाला योग्य ते पेमेंट देण्यात येणार आहे. कुणाकुणाला हे काम करायचं आहे पटकन कमेंट करायचे आहे, मला काम करायचं आहे म्हणून त्या महिलांना हे काम देण्यात येणार आहे. तर चला पटापटा कमेंट करा. कुणाला या कामासंदर्भात अधिक माहिती हवी आहे त्यांनी प कमेंट करायचे आहे आणि काम मिळवायचं आहे. चार तास जरी काम केलं तरी तुम्हाला दहा हजार रुपये पगार मिळू शकतो. तर घरी बसून मुलं सांभाळून ज्यांना काम करायचं आहे त्यांनी कमेंट करायची आहे. तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करून हे काम काय आहे आणि त्या संदर्भात माहिती देऊन काम दिलं जाईल. चला तर मग करा पटकन कमेंट. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही कमेंट तुम्हाला करायची आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. सोबतच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करायचं आहे. दररोज अशीच नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळणार आहे. चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला काम देण्यात येणार आहे. ज्यांना कामाची गरज आहे अशा महिलांना हे काम देण्यात येत आहे.